मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील आमदार सौ.सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक 26 सातपूर अंबड लिंक रोड लगत विठ्ठल रुक्मिणी मंदिर प्रांगणात सभा मंडपाचे भूमिपूजन, तर श्रीकृष्ण मंदिर प्रणित श्री नर्मदेश्वर महादेव मंदिर येथील सभामंडप आणि ग्रीन जिमचा लोकार्पण सोहळा उत्साहात.
आणि श्रीकृष्ण मंदिर या दोन्ही मंदिराच्या सभा मंडपाच्या लोकार्पणाच्या निमित्ताने आपल्यामध्ये उपस्थित असलेले आपल्या प्रभागाचे नगरसेवक भागवतभाऊ आरोटे, त्याचबरोबर इथे उपस्थित असलेले आमचे भारतीय जनता पार्टीचे या मंडळाचे अध्यक्ष अविनाशजी पाटील, आपले ज्येष्ठ नगरसेवक नंदूजी जाधव, इथे उपस्थित असलेले यशवंतजी पवार, त्याचबरोबर अशोकभाऊ पवार, पवारताई, अनेक मान्यवर आज उपस्थित आहेत. बाबा किरकडे महाराज, त्याचबरोबर रोकडे महाराज उपस्थित. त्यापूर्वी आपण इथे आलो त्यावेळेला आपण इथे मागणी केलेली होती, खेळण्या बसवलेल्या होत्या, ग्रीन जिम होती. आपण सर्वांनी सांगितलं की आम्हाला इथे शंकराचं मंदिर आहे आणि त्याचबरोबर कृष्णाचं मंदिर आहे. इथे नेहमी मोठ्या प्रमाणात महिला या पूजेसाठी असेल किंवा काही ना काही धार्मिक उपक्रमांसाठी येत असतात आणि त्यामुळे सभामंडपाची नितांत आवश्यकता होती. कारण मंदिराचं पण सभागृह बघितलं तर अतिशय लहान आहे, दोन व्यक्तींच्या वर तिथे कोणी उभं राहू शकत नाही आणि त्यामुळे आज आपण हा सभामंडपाचं लोकार्पण इथे करत आहोत. मंदिराचं आज सभामंडपाचं भूमिपूजन केलेलं आहे. तिथे सुद्धा आता सभामंडप मोठा पुढे होणार आहे आणि तुम्ही सगळेजण भक्तिभावाने इथे हरिपाठ असेल, काही ना काही उपक्रम असेल, हे करत असतात आणि त्यामुळे
आमदार सौ.सीमाताई हिरे यांच्या आमदार निधीतून प्रभाग क्रमांक 26 मधील श्रीकृष्ण मंदिर प्रणित नर्मदेश्वर महादेव मंदिर येथे सभामंडप पूर्ण झाला असून या सभामंडपाचे लोकार्पण नुकतेच करण्यात आले. तर नागरिक आणि महिलांसाठी ग्रीन जिम उपलब्ध करून देण्यात आली. तसेच विठ्ठल रुक्मिणी मंदिर प्रांगणामध्ये सभामंडप बांधण्यात येणार असून त्याचे भूमिपूजनही यावेळी करण्यात आले. या कार्यक्रमास भाजपचे पदाधिकारी रश्मिताई हिरे, सिडको मंडल अध्यक्ष अविनाश पाटील, तसेच डॉक्टर विजय मोगल, ॲडव्होकेट निलेश पाटील, शरद फडोळ, हेमराज गांगुर्डे, अरुण दातीर, समाधान दातीर, अशोक पवार, संजय गुंजाल उपस्थित होते. या कामासाठी भारतीय जनता पक्षाचे नाशिक शहर चिटणीस श्री यशवंत पवार आणि सौ पुष्पावती पवार यांनी पाठपुरावा केला. कार्यक्रमास माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी प्रभाग सभापती नंदुशेठ जाधव, माजी नगरसेविका हर्षदा गायकर, दिगंबर महाराज किरकाडे, संजय साठे, शिवाजी फड, दगडू भटगर, शिवसेनेचे विभाग प्रमुख सागर बोरसे तसेच अनिल माळी, अश्विन महाजन, किशोर पाटील, नाना भोसले, भूषण सुपारे उपस्थित होते. तर मंडळाचे कार्यकर्ते सुभाष साळुंके, साहेबराव शेळके, राजाराम भोसले, दिलीप देशी, संजय जाधव, कारभारी पगार, बाळासाहेब पावसे, नाना खताळे, योगेश सावंत, अभिषेक पगार, वैभव पोरजे, सुरेश शिंदे, विलास तुंगार, साहेबराव दाभाडे, भीमाशंकर रहाटळ, किरण जगताप, हरिश्चंद्र भरे, विलास तुंगार आदींनी परिश्रम घेतले. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.